टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस सात फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे सात फेब्रुवारी ते आठ मार्च या एका महिन्याच्या कालावधीमध्ये हा वर्ल्डकप खेळला जाणार आहे हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे कारण पाकिस्तानची टीम भारतात खेळत नसल्यामुळे पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेमध्ये होणार आहेत तर या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारत एकटामध्ये आहे एक गटामध्ये भारतासोबत भारत पाकिस्तान अमेरिका नमिबिया आणि नेदरलँड हे पाच संघाचा एक गटामध्ये समावेश असणार आहे तर भारताचा पहिला सामना कोणत्या टीमसोबत होणार आहे हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे समनाथ सरगत आपण पाहतात क्रिकेट मराठी तर सात जानेवारीपासून हा वर्ल्डकप सुरू होणार आहे आणि वर्ल्डकपची सुरुवातच भारताच्या सामन्याने होणार आहे सात फेब्रुवारी रोजी भारतविरुद्ध अमेरिका हा सामना खेळला जाणार आहे हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे हा सामना दोन्ही टीमसाठी महत्त्वाचा असणार आहे भारताची टीम, सा टीम, टीम हा सामना जिंकून वर्ल्ड कपची सुरुवात शानदार प्रकारे करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तर भारताचा पहिला सामना सात फेब्रुवारी रोजी वानखेडे स्टेडियमवरती अमेरिकेविरुद्ध होणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते या मॅचमध्ये भारताची टीम फेवरेट असणार आहे तर भारताची टीम पहिल्या सामन्यामध्ये विजय करेल का आपणास काय आवडते आपण कमेंट सेशनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब